या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. यानंतर रील स्टार माऊली धायगुडे.
अ, नमस्कार सर्वांना. अ, या ठिकाणी बरेच जण बघितले गेले तर अ, माझ्या आईच्या, माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत आणि प्रत्येकजण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असेल असं नाही. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा माझी ओळख करून देतो, कारण माझी ओळख फक्त सोशल मीडियापुरतीच मर्यादित आहे. अ, मी माऊली धायगुडे सोशल मीडियावर असे कंटेंट्स बनवतो जे की तुमच्याबरोबर किंवा माझ्याबरोबर कधीतरी घडलेले असतात, जे की आई वडिलांशी रिलेटेड असतात, मुलगा, वडील किंवा घरातील इतर लोक किंवा एक मुलगा असेल त्याच्याबरोबर समाजामध्ये जे काही घडतं. जसं की आज केसवड महाराजांनी ही पतसंस्था सुरू केलेली आहे, त्यांना इथपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय कष्ट खाव्या लागल्या असतील याबद्दलचं कुठंतरी एक अ, आहे असं अ, परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की अ, महाराजांनी ही पतसंस्था चालू केली हे त्यांचं कर्म, आणि मला या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून बोलावलं, खरं तर हे आमचं भाग्य. अ, कारण अ, ताईं शेजारी बसणं म्हणजे आमच्यासाठी एक पुण्याची गोष्ट आहे म्हणायचं असेल कधीतरी जुनं पुराणं. अ, दुसरी गोष्ट म्हणजे अशा कार्यक्रमामध्ये एखादा वक्ता किंवा बरेचसे वक्ते बोलायला लागले की समोर श्रोत्यांचे काय हाल होतात ते एक श्रोता चांगल्या प्र- प्रकारे जाणू शकतो. आणि माझ्या आयुष्याचे जवळजवळ पंच्याण्णव टक्के श्रोता म्हणूनच गेले, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही. अ, ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत, अ, योगीराज पतसंस्थेच्या या भव्य उद्घाटन समारंभासाठी आणि अ, केतन महाराज केसवड आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला या पुढील व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यासाठी. तर बरीचशी मराठी लोक असं म्हणतात की मराठी माणसाला व्यवसाय करता येत नाही किंवा मराठी माणूस खेकड्यासारखा असतो, एकदा का आपला माणूस वर जायला लागला की त्याचं पाय खेचण्याचं काम करतो. पण हे ज्याच्या त्याच्या स्वभावावर अवलंबून असतं. आणि हे मी स्वभावाचं का म्हणतोय, तर जो माणूस पहिल्यापासून जी माणसं आपल्या बरोबर टिकवून ठेवतो, आपल्या स्वभावानं बांधून ठेवतो, त्याच्या असल्या कार्यक्रमासाठी इतकी गर्दी होणं म्हणजे साहजिकच आहे. आणि प्रत्येक शुभ कार्यामध्ये सुरुवातीला आपण सर्वजण असतोच आणि असणारच आहे. फक्त सर्वांना एक या ठिकाणी आवाहन करतो की ज्या प्रकारे आपण सुरुवातीला त्यांच्याबरोबर उपस्थित आहे, त्याचबरोबर अगदी शेवटपर्यंत त्यांना गरजेच्या वेळी आपण याच प्रकारे त्यांच्याबरोबर उपस्थित राहून त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये हातभार लावायचं काम करूयात. आणि पुन्हा एकदा केसवड महाराज आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना या नवीन व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.